याबद्दल मी अमोल कोल्हेंच्याबद्दल मागे म्हटलं होतं, ते अनेकदा मला म्हणाले होते की आता मी माझ्या व्यवसायावर परिणाम होणार आहे, मी आता हे बंद करणार आहे. ते त्याच वेळा भेकडासाठी पळून गेलेले होते. नाही, राजू शेट्टीने यासाठी मी भेटलो नव्हतो. आपण कुठल्याही पक्षातनं नाही, आम्ही अपक्ष निवडणूक लढवणार, सहा जागा लढवणार असं सांगितलं. ते वेगळ्या एका कारणासाठी भेटायला गेले होते असं त्यांनी वाचलं, ऐकलं, सांगितलं तर मी ऐकलेलं आहे. कोल्हापूर आणि इचलकरंजी.
तर तुमची तयारी आहे, तुम्ही मागणार का?
तो मागणार का नाही म्हणते, दावा आहे का नाही?
नाही, राष्ट्रवादीने मागायचं अजून ठरलेलं नाही आमचं. जिल्हा नियोजन मंडळाकडून बऱ्याचशाच इमारती बांधण्यासाठी, इन्स्ट्रुमेंट घेण्यासाठी, नवीन निवड विभाग करण्यासाठी आणि विशेषतः तृतीयपंथी लोकांसाठी विभाग अशा प्रकारच्या लोकार्पणाचा कार्यक्रम अजितदादांच्या हस्ते आहे आणि तो आज होणार आहे.
अ, दुसरं, ज्या आपल्या अजित पवार गटाकडून जिल्हाध्यक्षांना गाड्या दिल्या जाणार होत्या ते आता सध्या रखडले अशा पद्धतीची चर्चा आहे, कारण अंजली दमानिया यांनी जे काही अलिगेशन मधल्या काळात लावले होते त्यामुळे ते थांबवण्यात आलंय अशा पद्धतीची माहिती सांगितली.
नाही, त्याची काय मला माहिती नाही. नेमक्या गाड्या कधी देणार होतं, कोण देणार होतं आणि कसं देणार होतं याची कोणती माहिती आपल्याकडे नाही. त्यामुळं मी माहिती घेऊन तुम्हाला सांगेन.
कोल्हापूरमध्ये अं, एक कारखान्याची एमडीला मारहाण झाली.
पुन्हा महाडिक विरुद्ध बंटी पाटील असं चालू आहे, रात्री मारहाण एमडीला वगैरे.
नाही, त्यांचा काहीतरी मोर्चा निघालेला होता. ही दुर्दैवी घटना आहे, अशा घटना घडायला नको होत्या. आता मी होतो मुंबईमध्ये, मी गेल्यानंतर बघेन.
नाही, पण ते कोल्हापूरच्या राजकारणात नेहमी ते दोघं भांडत राहतात.
अ, जितेंद्र
काय आता पालकमंत्री तुम्ही आता तोडगं काढणार की नाही?
आता काय नेमकी परिस्थिती मला माहिती नाही, कशासाठी मोर्चा काढला आता जरा गेल्यानंतर बघतो आता.
ते ऊस नेत नाही म्हणून त्यांचा विषय.
जितेंद्र आव्हाडांचं स्टेटमेंट आहे त्यावरनं राज्यभरात अ, मोठा वाद आणि मोठं आंदोलन पाहायला मिळाली होती. अ, रामाबद्दल जे काही स्टेटमेंट त्यांनी केलंय त्यावरनं काय तुमची नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
नाही, रोहित पवारांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे अबुधाबीवरून की वास्तविक अशा गोष्टीमध्ये आस्थेचे आणि भावनेचे विषय असतात, त्यामध्ये हे टाळलं पाहिजे होतं.
हा.
अशी त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि मला वाटतं त्याच्याशी मी सहमत आहे.
नाही, मग पवार गटामध्ये अं, आता वाद सुरू झाले असं पाहायला मिळते का?
क्रमांक दोन
जितेंद्र आव्हाड असतील किंवा मग अं, रोहित पवार असतील.
नाही, मला माहिती नाही ते वाद आहे का नाही.
जयंत पाटलाचं रोहित पवारांचंही पटत नाही, ते नव्हते.
कोल्ड वॉर असं म्हणताय.
काय चाललंय
आता त्यांना माहिती ना, ते तुम्ही त्यांना विचारा ना.
तुम्ही त्यांचे
हा, मागचे जुने सहकारी.
म्हणून म्हटलं तुम्हाला काय माहिती.
अमोल कोल्हे म्हणले, संघर्षाची वेळ आली तेव्हा भेकड्यांसारखं पळून जाण्याची अ, पळून जाण्याची नीती आम्ही दाखवली नाही. जे गेलेत म्हणजे एकंदरीत भेकडे म्हणून तुमच्यावर टीका केली.
आता याबद्दल याबद्दल मी अमोल कोल्हेंच्याबद्दल मागे म्हटलं होतं, ते अनेकदा मला म्हणाले होते की आता मी माझ्या व्यवसायावर परिणाम होणार आहे, मी आता हे बंद करणार आहे. ते त्याच वेळा भेकडासाठी पळून गेलेले होते.
परंतु आता त्याला बळ आलेलं आहे.
सुप्रिया सुळे असं म्हणतात की आमचं सरकार आल्यावरती पहिल्याच कॅबिनेटमध्ये आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे ती करणार आहे, अंगणसेविकांचा अंगणवाडी सेविकांचा जो प्रश्न आहे तो सुद्धा सोडवणार आहे. आत्ताच्या सरकारला हे जमत नाही असं त्यांचं
म्हणजे जगात जे सगळे प्रश्न आहेत ते सगळे सत्ता आल्यावर ते सोडवणार आहेत. जनतेने सत्ता दिली तर.
पण तुम्ही सत्य ते मग आता सुटतील का प्रश्न वाटतं का तुम्ही सोडताल?
देतील का?
नाही, आता हे आता कर्जमाफी आपण पहिल्यांदाच केली ना. आम्ही ज्यावेळा झालो पहिल्यांदा महात्मा फुले यांच्या नावानं कर्जमुक्ती योजना केली. जे नेहमी शेतकऱ्यांची कर्ज भरणारे त्यांना आपण प्रोत्साहनपर पन्नास हजार अनुदान दिलं. सगळ्या शेतकऱ्यांच्यासाठी आता गोष्टी केलेल्या आहेत. पुन्हा संधी मिळाली तर याच्या वेळेस चांगलं करू.
आज महायुतीची बैठक आहे आणि काय नेमकी बैठकीतली चर्चा काय काय?
नाही, मला माहिती नाही.
संजय राऊतांकडून वेळोवेळी टीका होतीये राष्ट्रवादीवरती, सोम्या गोम्या असं दादा त्यांना म्हणतायत, हे कितपत योग्य अशा पद्धतीने टीका करणं?
नाही, आता काय आहे की रोज सकाळ प्रतिक्रिया व्यक्त करायची तर रोज उत्तर कुठली कोण देत बसणार
सर सर
रश्मी शुक्ला यांची बीजेपी समोर आम्ही नियुक्ती केलेली आहे. फोन टॅपिंग प्रकरणात ते वादात होते. एक काळ तुमचा पण फोन टॅप केला होता.
नाही, माझा नाही, माझा
पण या सगळ्या नियुक्तीवरनं आता विरोधकांनी आरोप केले की ज्यांच्यावरती आरोप होते त्यांचीच नियुक्ती पुन्हा पोलीस महानिरीक्षक म्हणून करतात आणि या सगळ्या याच्यामुळे लोकशाही
दुसरं असं सर
आता हा प्रश्न तुम्ही मला विचारण्यापेक्षा त्या संबंधित योग्य व्यक्तीला विचारला पाहिजे ना.
घातक.
हे पण सरकारमध्ये तुम्ही ना सर
दुसरं असं
आहे ना, सरकारमध्ये आहे ना.
दुसरं असं ससूनमध्ये ज्या किडनी रॅकेटमध्ये जे दोषी सापडले होते तेच अधिकारी पुन्हा तिथे डीन म्हणून आले, तावरे म्हणून आहे, कायम ससूनमध्येच असतात, पुढे जात नाहीत.
नाही, तावरे
हो
काळे आणि
हा, काळे आणि तवरे.
तुम्ही काळे कुठे आहे तिथे?
काळे आहेत, काळे काळे डीन आहेत, पण तावरेच त्यांच्या अंडर.
काळे डीन आहेत, ते हायकोर्टातून आता आलेले आहेत आणि ठाकूर यांची आपण पदस्थापना रद्द केली होती आणि तिथं देवकाते कोणतरी एक होते, त्यांना तिथं मला वाटतं अटक झाली होती, ते जामीन सुटलेले आहेत.
आणि हो,
जी प्रिकॉशन आम्ही घ्यायला पाहिजे ती घेतलेली आहे. असे ससून हॉस्पिटलच्या डॉक्टरांचा जो संबंध त्याच्याशी होता तेवढ्या सगळ्यांना आपण शिक्षा देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ठाकूरांचा काही संबंध नाही या सगळ्या प्रकरणामध्ये, त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही, फक्त पदमुक्त केलेला आहे, पण कारवाई जी अपेक्षित आहे ती अजूनही झाली नाही.
पण ठाकूरांना निलंबित काहीच नाही.
आणि ललित पाटील प्रकरण हे पूर्णपणे दाब दाबलं गेलेलं आहे असं सुद्धा आता
समिती जी आम्ही नेमलेली होती त्या समितीनं अहवालामध्ये ठाकूर यांना तिथून हे करावं चौकशी होतोपर्यंत आणि जे देवकाते आहेत ते त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत असा अहवाल दिलेला होता.
युवकांनी ते ठाकूरांचं नाव घेतलं होतं त्या काळात. दोन्ही डीन जे सांगत तेच मी करत होतो.
जे जे समिती आहे त्या समितीने जो अहवाल दिला तो मी तुम्हाला सांगितला.
सर लोकसभेच्या
दुसरं हे की हातकणंगले मतदारसंघाच्या संदर्भात काल राजू शेट्टींनी मातोश्रीवरती जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतलेली आहे आणि त्यावरून सुद्धा आता सध्या राजकारण पेटताना.
नाही, राजू शेट्टीने यासाठी मी भेटलो नव्हतो. आपण कुठल्याही पक्षात नाही, आम्ही अपक्ष निवडणूक लढवणार, सहा जागा लढवणार असं सांगितलं. ते वेगळ्या एका कारणासाठी भेटायला गेले होते असं त्यांनी वाचलं, ऐकलं, सांगितलं तर मी ऐकलेलं आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुमच्या पक्षाची तयारी काय आहे? जागांची किती मागणी आहे? राष्ट्रवादी किती जागांवर लढणार आहे?
आता आमच्या सगळ्या चर्चा सुरू आहेत तिन्ही पक्षांच्या. आता ज्या पक्षाची मागणी आम्ही केलेली आहे ते जागा तुम्हाला सांगतील.
तर कोल्हापूरमधून किती
दिली तर करेल.
लढणार.
आता ज्या जागा आहेत त्या दोन्ही एकनाथ शिंदे गटाकडे आहेत, कोल्हापूर आणि इचलकरंजी.
तुमची तयारी आहे?
तू मागणार का नाही मग ते दावा आहे का नाही?
तुम्ही मागणार का?
नाही, राष्ट्रवादीने मागायचं अजून ठरलेलं नाही आमचं.
तुमची इच्छा आहे का लढण्याची?
अं, काँग्रेस स्वबळावरती तयारी करताना दिसते. अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागांवरती काँग्रेस राज्यामध्ये तयारी करते.
काँग्रेस हा फार जुना पक्ष आहे, सव्वाशे दीडशे वर्षाचा. ती किती पक्षाची उभं राहण्याची व्यवस्था करू शकतात.
Thank you.